नमस्कार नांदेडकर, हे बघू शकतात आपल्या नांदेडमध्ये rajmata jijau महाद्वार, जे की नव्वद टक्के नांदेडकरांना माहिती नाही. चला तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो पूर्ण ॲड्रेस आणि मधून कसं आहे ते. चला मग बघू शकतात नांदेडकरांनो, आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला मा जिजाऊंचा सर्व इतिहास तुम्हाला इथे थोडक्यामध्ये पाहायला भेटेल. चला मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. तर इथे बघू शकतात मित्रांनो, मस्तपैकी भिंतीवर जिजाऊंचा जन्म कधी झाला त्याचा संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. त्याचनंतर इथं बाजूला सुद्धा तुम्ही बघू शकतात जिजाऊंचे बालपण आणि शिक्षण कसं झाले त्याची प्रतिकृती इथं आहे. त्याच्यानंतर बघू शकतात जिजाऊंचा विवाह जे झाला होता त्याची प्रतिकृती बघू शकतात. एवढं छान छान आहे इथे बघण्यासारखं, खरंच बघू शकतात जिजाऊंची महत्वाकांक्षा खूप छान खूप छान आहे इथं सगळं. सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या. छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला बघू शकतात, अखंड महाराष्ट्राचे दैवत. त्याचनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं बघू शकतात जिजाऊ शिवबांचे विद्यापीठ. चला पुढे दाखवतो. त्यानंतर इथं बघू शकतात मा जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांना आपले संस्कार देताना, एवढं छान इतिहास आहे ना इथं बघू शकतात. करावया स्वराज्य निर्मिती शहाजी जिजाऊंनी घडविले छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्यानंतर इथं बघू शकतात राजमाता जिजाऊंची पुणे वसविले. त्याच्यानंतर इथं बघू शकतात न्यायाधीश जिजाऊ मासाहेब न्याय करतानाच आहे प्रतिकृती, खूप छान आहे. कीर्तन श्रवण, कीर्तनकारांना खूप किंमत होती त्या टायमाला आणि आज सुद्धा आहे महाराष्ट्रामध्ये. शिवरायांच्या सुटकेसाठी जिजाऊंची स्वारी बघू शकतात, घोड्यांवरनं स्वारी केलेला प्रतिकृती. आणि हे इथं बघू शकतात समतावादी जिजाऊ मासाहेब बघू शकतात नांदेडकर. एवढा छान असा परिसर आहे, इथं आल्यानंतर एवढं प्रसन्न वाटते. सगळ्या नांदेडकरांनी एकदा नक्कीच व्हिजिट द्या. ज्यांना ज्यांना माहिती नाही त्याच्यापर्यंत ही रील्स जास्तीत जास्त शेअर करा. नांदेडकरांनो, याचा ॲड्रेस आहे हनुमानगड महिंद्रा शोरूमच्या पाठीमागे. मग नांदेडकरांनो ही रील्स जास्तीत जास्त शेअर करा त्यांच्यापर्यंत, जे आत्तापर्यंत ज्यांनी हे बघितलं नाही तर प्रत्येक नांदेडकरांनी इथे एकदा नक्कीच व्हिजिट द्या. खूप छान आहे पाहण्यासारखा परिसर. बाकी सगळ्या नांदेडकरांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर, जय शिवराय, हर हर महादेव. तसंच नांदेडकरांनो, इथे येणाऱ्या अकरा आणि बारा जानेवारीला मा जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त कार्यक्रम सुद्धा होणार आहे, त्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.